नमस्कार सन्माननीय पत्रकार बंधूंनो, संचालक मंडळाच्या वतीने आपणा सर्वांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करते. आपल्या बँकेच्या 103व्या वर्षाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू व दूरचित्रवाहिन्यांचे प्रतिनिधी यांचे पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत. आपण बँकेचे कार्यवृत्त नेहमीच सकारात्मक व यशोचितरित्या सादर केले आहे. त्यामुळे जनसामान्यामध्ये बँकेबद्दल विश्वास निर्माण होऊन बँकेच्या लौकिकासह विविध उपक्रमांची माहिती मिळत आहे. यापुढील आपल्या बँकेचं प्रगती किंवा बँकेचा परिस्थिती, स्थिती, आर्थिक स्थिती याबद्दल आपले CEO Ahire साहेब तुम्हाला माहिती देतील. धन्यवाद.
नमस्कार. 103 वर्षाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अनुषंगाने आज पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित सन्माननीय chairman Anamika madam, vice chairman आमचे गादीकर साहेब, सर्व संचालक मंडळ आणि सर्व पत्रकार बंधूंनो, प्रथमतः आपल्याकडे बँकेची आर्थिक स्थिती दिलेलीच आहे, परंतु काही ठळक गोष्टी मी सांगतो आणि त्यानंतर आपल्याकडनं काही जी प्रश्नावली येईल त्याचं निवारण आपण करू. मार्च 2020 आणि मार्च 2024 हा लेखाजोखा आपण हे केलेला आहे. तर कायम सभासद आपले 23,000 होते मार्च 2020ला, 2024ला आता ते 29,464 आहेत आणि आता 30,000च्या त्या वर गेलेले आहेत. वसूल भाग भांडवल किंवा इतर जी आर्थिक स्थिती आहे ही दरवर्षी 20% आपण टार्गेट ठेवतो आणि जवळजवळ 17 ते 18% म्हणजे 17 ते 18% आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, वसूल भाग भांडवल आपलं 5 कोटी 92 होतं 2020ला मार्चला, आता ते 11 कोटी 23 लाख झालेलं आहे. राखीव निधी आपले 13 कोटी 65 लाख होते, ते आता 26 कोटी 22 झालेले आहे. ठेवी आपल्या 244 कोटी होत्या मार्च 2020ला, ते 473 म्हणजे जवळजवळ आजचा आकडा हे केला तर 480पर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. कर्ज आपली त्या 2020ला 150 कोटी होती, ती आता जवळजवळ 300 कोटीपर्यंत झालेली आहे. गुंतवणूक आपली 95 लाखाची होती, ती आता 195 कोटीची होती, ते 166 कोटीचे आपली गुंतवणूक झालेली आहे. CD ratio आपण जो 60-65च्या दरम्यान ठेवायला लागतो तो आपण 63% जवळजवळ ठेवलेला आहे. थकबाकीचे प्रमाण 2%च्या खाली आपण कायम ठेवतो, ते 1.62 ठेवलेलं आहे. ढोबळ NPA हे प्रमाण 2020ला 1.46 होतं, ते 1.23 ठेवलेलं आहे. निव्वळ NPA गेले 12 वर्षे आपला 0% आहे. प्रायोरिटी सेक्टरला रिझर्व्ह बँकेने आता प्रायोरिटी सेक्टर आणि विकर सेक्टरला काही हे दिलेलं आहे की किती पर्सेंट तुमचं कर्ज व्हायला पाहिजे, त्याप्रमाणे आपण 79% जवळजवळ प्रायोरिटी सेक्टरला कर्ज दिलेलं आहे आणि विकर सेक्टरला 30% कर्ज दिलेलं आहे. ढोबळ नफा जो मार्च 2000ला 4 कोटी 39 होता, तो आता 5 कोटी 88 झालेला आहे आणि निव्वळ नफा जो 2 कोटी होता तो आता 3 कोटी 22 लाख इथे झालेला आहे. हे निव्वळ नफ्याचे खेळत्या भांडवलाचे प्रमाण हे 0.62% आहे, जे 0.50च्या वर असणे आवश्यक आहे. कॉस्ट ऑफ डिपॉझिट, आपण डिपॉझिटवर किती हे देतो, खर्च करतो, तर तो 6.84 या 2020ला होता, तो आता आपण 6.59च्या खाली आणलेला आहे. CRR आपण 13.54 राखलेला आहे. कर्मचारी संख्या, अनेक सभासदांची मागणी होती की जे कर्मचारी आपण प्रोबेशनवर ठेवले त्यांना परमनंट करायचं, त्याप्रमाणे आपण यावर्षी परमनंट केलेले आहेत. ती संख्या आता 75 झालेली आहे. असं असताना आपण प्रति कर्मचारी ठेवी किंवा प्रति कर्मचारी बिझनेस जो आहे तिथे कुठेही कमी होऊ दिलेला नाही आहे. जो 510 होता 2020ला, तो आपण 631 केलेला आहे आणि 319 प्रति कर्मचारी जो कर्ज होती ती 3 कोटी 97 लाख एवढे हे केलेले आहे. प्रति कर्मचारी व्यवसाय हा 8 कोटी 40वरनं 10 कोटी 28 लाख एवढा हे केलेला आहे आणि गेले अनेक वर्ष बँक हे 10% लाभांश देत आहे. यावर्षी ऑडिट वर्ग आपल्याला हे मिळालेला आहे. खेळते भांडवल आपलं 270 कोटी होतं, जे 2020ला होतं, ते आता 522 कोटी झालेलं आहे आणि एकूण व्यवसाय 395 कोटी होता, तो 771 कोटी आपल्याला झालेला आहे. यानंतर रिझर्व्ह बँकेने काही 2015साठी सर्क्युलर आलं आणि नॉर्म्स ठरवले की एखादी सक्षम बँक कशी हे करावं लागेल, तर त्याच्यामध्ये त्यांनी क्रायटेरिया ठरवले. तर पहिला आहे जो भांडवल पर्याप्तता निधी, CRAR म्हणतात त्याला, तो 10%च्या वर असणं आवश्यक आहे, तो आपला 13.54 आहे. ग्रॉस NPA हा 7%च्या आत असणं आवश्यक आहे, तो आपला 1.23 आहे आणि नेट NPA हा जर 3%च्या आत असणं आहे, तो आपला 0% आहे. त्याच्यानंतर गेली 3 वर्ष सतत बँक प्रॉफिटमध्ये असणं गरजेचं आहे. गेली अनेक वर्ष आपली बँक प्रॉफिटमध्येच आहे. त्याच्यानंतर CRR म्हणजे कॅश रिझर्व्ह आणि स्टॅट्युटरी लिक्विड रिझर्व्ह याच्यामध्ये कुठलाही डिफॉल्ट आपला आत्तापर्यंत कधी आलेला नाही आहे. दोन प्रोफेशनल डायरेक्टर आपल्या इथे आहेत, जे रिझर्व्ह बँकेला अपेक्षित आहे की कोर बँकिंग सोल्युशन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, CBS ज्याला म्हणतं आहे, ते आपण परिपूर्ण केलेलं आहे. आपण DC आणि DR site, DC site आपण आपली मुंबईला आहे आणि लवकरच DR साईटही आपण क्लाउडवर आपण शिफ्ट करतो आहे. त्यानंतर कुठल्याही प्रकारची आपल्याला पेनल्टी किंवा हे रिझर्व्ह बँकेचं हे या गेल्या अनेक वर्षामध्ये बँकेला हे झालेलं नाही आहे. या वर्षी आपल्याला सगळ्या तरतुदी केल्यानंतर 3 कोटी 22 लाखाचा नफा झालेला आहे. त्याला रिझर्व्ह बँक आपले फूट नियम याला अनुषंगाने आपण सगळ्या तरतुदी केल्या आहेत आणि सभासदांना
कुठल्याही बँकेचे ठेवीदार महत्त्वाचे आहेत, तसे कर्जदार देखील महत्त्वाचे आहेत. नव उद्योजक आणि महिलांसाठी विशेष काही योजना आपण डिझाईन केल्या आहेत का? एक, आणि शासनाच्या ज्या योजना असतात या योजनांचं काही राजापूर अर्बन बँकेच्या माध्यमातून काही नव उद्योजक असतील, महिला असतील, फायदा घेऊ शकतात का?
महिलांसाठी आपली गृहलक्ष्मी योजना चालू होती मागे. सरकारच्या योजना ज्या असतात त्या नॅशनलाइज बँकेसाठी हे केलं, आपणही प्रयत्न करतो आहे त्यासाठी. म्हणजे आम्ही आमच्या असोसिएशन आमच्या अभ्यंकर साहेब बरोबर असं हे होते, आम्ही तिथे असं मांडलेलं आहे की खरं तळागाळात जर कुठली बँक पोहोचत असेल ते पतसंस्था किंवा अर्बन बँक. तुम्ही सरसकट सगळ्यांना परवानगी देऊ नका, परंतु ज्या बँका सक्षम आहेत, मग मगाशी FSWMचा मी उल्लेख केला, financial well and sound management bank, तर त्या बँकांना जरी तुम्ही या योजनांचा हे घेऊ द्या की त्यांच्या थ्रू तळागाळातल्या लोकांपर्यंत किंवा ग्रामीण भागापर्यंत आपण पोहोचू शकतो. तर अशा प्रकारचं आमचं म्हणजे कोऑपरेटिव्ह मिनिस्ट्रीकडे जे ते आपले सन्माननीय गृहमंत्री त्याचे हे आहेत तिथपर्यंत आमचं हे चालू आहे.
माननीय अनामिका जाधव, उपाध्यक्ष विवेक गादीकर, माझे सर्व सहकारी संचालक, आपल्या अर्बन बँकेचे CEO Shekhar Kumar Ahire. महत्त्वाचा एक मुद्दा तुमच्यापर्यंत पोहोचवणं अशासाठी की तुम्ही वर्तमानपत्र चालवता चालवता म्हणजे बातमीदार असाल, वार्ताहर असाल, पण तुमच्याकडनं जाणं माझ्या दृष्टीने ते अपेक्षित आहे. बँकेचा मूळ गाभा हा सभासद आहे. आपल्या बँकेची स्थापना होऊन 103 वर्ष झाली, तरी पण जेव्हा नियमाप्रमाणे सहकार खातं आणि रिझर्व्ह बँकेच्या निकषानुसार बँकेचा सभासद कोण होऊ शकतो, तर 1000 रुपयाचे ज्यांचे शेअर्स आहेत तोच होऊ शकतो. तो क्रियाशील सभासद असंच आपण त्याचं वर्गीकरण करतो. इतक्या वर्षात <clears throat> आपल्या बँकेचे जवळजवळ आज 30,000 सभासद आहेत, पण मूळ जो गाभा होता, राजापूर बँक जेव्हापासून सुरू झाली त्याच्यानंतर गेल्या 60-70 वर्षात बँक सुरू झाल्यापासूनचं जे जे सभासद होते ते 10 रुपये, मग वाढून 100 रुपये, काही कर्ज प्रकरणात त्यांचे जास्त झाले असतील. पण त्यावेळेला जेव्हा 1000 रुपयाचा शेअर्स करण्यासंबंधी जेव्हा सूचना आल्या, तसे करायचे बँकेने प्रयत्न केले आणि तेव्हापासून 1000चाच सभासद आपण करतोय. पण त्या आधीचे जे सभासद आहेत ते किमान रक्कम भरलेली नसल्यामुळे ते आज अपात्र नव्हे, पण ते एक अक्रियाशील म्हणून आपण त्याचं वर्गीकरण करतो. दरवर्षी हे वर्गीकरण रिझर्व्ह बँकेला पाठवायला लागतं सगळ्या बँकांना. तेव्हा अशी संख्या जर आज मोजली तर ती 8,000 सभासद असे आहेत की जे क्रियाशील सभासद नाही आहेत, म्हणजेच त्यांचे शेअर्स 1,000 रुपयाचे नाही आहेत. त्यासंबंधीची गेल्या माझ्या माहितीप्रमाणे गेल्या 7 वर्षात आपण पेपरला देऊन वेगळं निवेदन बँकेतर्फे प्रसिद्ध करून या संबंधित अक्रियाशील सभासदांना क्रियाशील होण्यासाठी प्रवृत्त करतोय, तरी त्याचं उत्तर आजपर्यंत आपण फारसं पॉझिटिव्हली केलेलं नाही, सभासदांनीही केलेलं नाही. याचं कारण असं आहे की बँक त्यांच्यापर्यंत पोहोचण्यात थोडीशी अपयशी ठरेल असं ठरली आहे असं मला वाटतं. त्या दृष्टीने आमचे प्रयत्न वेळोवेळी सुरू असतात, माझे वैयक्तिकही सुरू असतात, संचालक मंडळाचेही आणि बँकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचेही असतात. तरी पण हे काम स्वतंत्रपणे इन the sense कोणीतरी अंगावर घेऊन करायची ती जबाबदारी आहे, अशासाठी की प्रत्येक सभासद हा निवडून आलेल्या संचालकांशी निगडीत जास्त असतो, बँकेशी तर असतोच असतो, पण त्याचं ममत्व निवडून आलेल्या आमच्या संचालक मंडळावर असतं, विश्वास असतो तो. याचं कारण असं आहे की त्यामुळेच आम्ही निवडून येऊ शकतो. तर या जे सभासद आहेत 8,000-8,500 यांना आपण कुठल्याही परिस्थितीत त्यांचा हक्क डावलून आपल्याला काही करता येणार नाही. याचं कारण असं आहे की जो मूळ गाभा आहे त्याला विसरून चालणार नाही. तर अशा सभासदांनी लवकरात लवकर 1000चे आपले शेअर्स वाढवून घ्यावेत. उरलेली रक्कम जी काय 200-250 असेल तर त्या प्रमाणात वरची रक्कम भरून आपलं क्रियाशील सभासदत्व अबाधित राखण्याकरता प्रयत्न सभासदांनीही करावेत. त्यांनी त्यांना आवाहन केलेलं बँकेच्या याच्यानुसार त्यांना प्रतिसाद जरूर मिळतोय, पण तो लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या दृष्टीने याच्यासाठी की रिझर्व्ह बँकेला हे दरवर्षी कळवायला लागत असल्यामुळे हे सगळं जिकिरीचं काम असतं आणि ते त्याचं वर्गीकरण करणं आणि मग त्या याद्या पाठवणं आणि मग परत त्याच्यावर आपण काहीतरी कॉमेंट्स ऐकून घेतो रिझर्व्ह बँकेचे की अरे मूळ इतकी वर्ष झालेली बँक आणि तुम्ही 7,000 सभासद असूनही अजून अक्रियाशील करत नाहीत, मग बँक करते काय, अशी विचारणा होऊ शकते. अजूनपर्यंत झालेली नाही. पण ते उत्तरदायित्व स्वीकारून मी तुम्हाला असं आवाहन करतो की तुम्ही जी वार्षिक सर्वसाधारण सभेसंबंधी जे काय तुम्ही पेपरमध्ये लिहिणार आहात त्याच्यात एक वाक्य असंही लिहा की जेणेकरून जे सभासद आज क्रियाशील नाही आहेत त्यांनी क्रियाशील होण्याकरता प्रयत्न करावेत. आम्ही त्यांच्यापर्यंत पोचायलाही तयार आहोत. याचं कारण असं आहे की आम्ही गेल्याशिवाय काही माणसांना आपण मेंबर आहोत की नाही हेही माहीत नाही आहे, आपले वारस होते की नाही हेही माहीत नाही आहे. एखादा वारस इथे असतो, बाकीचे सगळे वारस मुंबई पुण्यात शहरात असतात, पण त्यांनाही माहीत नसतं. तर अशी माणसं शोधून आम्ही घरी गेल्यावर त्यांना कळतं की अरे माझे बाबा होते सभासद, मला माहितीच नाही. मग ते असे जे काही शेअर्स आहेत, जी रक्कम आहे, तर आता आम्ही त्याच्यात एक वर्गीकरण असं केलं आहे की साधारण जो मयत सभासद आहेत आणि ज्याचे 200 रुपयापर्यंतचे शेअर्स आहेत तर त्याच्या वारसांना ते मिळवण्याकरता खूप त्रास आहे, खूप आर्थिक त्याच्यात त्यांना सोसावं लागणार आहे, कारण मिळणाऱ्या रकमेपेक्षा काही जास्त रक्कम गुंतवून ती ती कागदपत्रं बँकेला सादर करायला लागतात. तेव्हा ते एक असं आवाहनही आहे की 200 रुपयापर्यंत ज्यांचे शेअर्स आहेत आणि जे सभासद मयत आहेत त्यांच्या वारसांनी आमच्या छापील अर्जावर जर संमतीने बँकेच्या गंगाजळीत पैसे जमा होण्याकरता जर सही दिली तर ते पैसे बँकेच्या गंगाजळीत जमा होतील अनायसे, परत घेण्याचाही त्रास नाही, कारण तो खूप खटाटोप आहे. आणि त्याच्यानंतरचे जे कोणाचे आहेत 200च्या वरचे, तर त्यांनी वरची रक्कम भरून 800 700 काय असतील ती रक्कम उरलेली भरून सभासदत्व आजीव करण्याचा प्रयत्न करावा, असं माझं बँकेच्या वतीने, अध्यक्षांच्या वतीने असं एक निवेदन तुम्हाला सांगतो की जेणेकरून आपल्याला या मार्गातनंही बँकेला कुठे त्रास होऊ नये. याचं कारण असं आहे की झालेला सभासद त्याला त्याचा हक्क देणं हे बँकेचं काम आहे. जेव्हा तो सभासद म्हणून म्हणत असतो तेव्हा तो सभासद क्रियाशील आहे की नाही, नसेल तर ते क्रियाशील करून घेण्याकरता बँकेची धडपड की बँकेचे प्रयत्न हे वाजवी ठरतात. त्यामुळे पेपर हे माध्यम असं आहे की ते सर्वदूर पसरतं आणि तिथनं प्रचार लवकर होतो. गावोगावीही या घरोघरी वर्तमानपत्र जात असतं, त्याच्यातनं त्यांना ह्या बातम्या मिळाल्या बँकेसंबंधीच्या तर तेही आपण होऊन यायला प्रवृत्त होतील. बँकेचा स्टाफ किंवा बँकेचे संचालक काही जण हे आम्ही फिरू शकतो, तशी ती क्रिया चालू आहे. प्रतिसाद अल्प आहे याचं कारण आम्ही प्रत्येक दिवशी काय ठराविक टार्गेट घेऊन करतो असं नाही, वेळ मिळेल तेव्हा आम्ही त्या गोष्टी करतो, पण प्रतिसाद चांगला आहे एवढं मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. या दृष्टीने प्रयत्न होण्याकरता आणि बँकेचा तो मूळ गाभा असल्यामुळे आपण त्यांना विसरता नाही ही आमची भूमिका आहे. त्याच्यामुळे त्यांना अक्रियाशीलमधनं वर्गीकरण क्रियाशील सभासदात होण्याच्या दृष्टीने आणि ते लवकरात लवकर होण्याच्या दृष्टीने आमचे प्रयत्न आहेत. तुमचं सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.